पहिल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी एक मतदार आहे आणि सजग मतदार आहे. राजकारणात संधी साधू लोकांनी आपल्याला वाटेल तेव्हा मतदानाला गृहीत धरून वाटेल ते झेंडे खांद्यावर घ्यायचे आणि त्याच्यामागे मतदारांनी फरफडत जायचं, हा जो राजकीय बाजार मांडलेला आहे या बाजाराचा निषेध म्हणून मी अर्चनाताईला पाठिंबा दिलेला आहे. या प्रचाराच्या निमित्तानं अर्चनाताई या अपक्ष उमेदवार आहेत म्हणून मी जेव्हा गावागावात सगळ्या समाज घटकांशी फिरलो त्यावेळी मला हे जाणवलं, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा अपक्ष उमेदवाराने एक चुरस निर्माण केलेली आहे. ही निवडणूक ज्या विरोधी पक्षाचे जे दोन्ही उमेदवार आहेत त्यांना जर ती निवडणूक सोपी वाटत असेल तर ते स्वप्न बघतायत, ती निवडणूक सोपी नाही आहे. कारण असं आहे की अर्चना ताई गेले 6-7 वर्षामध्ये या मतदारसंघातील 148 गावात पोहोचल्या. मी तुम्हाला भेडशीचा परवाचा एक किस्सा सांगतो की ते मतदार हे 100% गेले कित्येक वर्ष माननीय दीपक भाईंचेच मतदार होते. त्यांनी मला बोलून सांगितलं की नाही, या मुलीकडून आमच्या काहीतरी अपेक्षा आहेत, आपली भूमिकन्या आहे आणि तळमळीनं निरपेक्ष भावनेनं ती सगळ्या समाज घटकांशी जोडलेली गेली आहे. आजच्या फक्त सावंतवाडी मतदारसंघापुरत्या नाही पण संपूर्ण भारतामध्ये आजची जी राजकीय परिस्थिती आहे या राजकीय परिस्थितीचा उपभोग झालेले अनेक मतदार आहेत, अनेक नागरिक आहेत, अनेक सजग नागरिक आहेत आणि करदाते पण आहेत. करदाते म्हणतायत की आपल्या पैशाची लूट चाललेली आहे आणि ही लूट कुठंतरी थांबली पाहिजे. घटनेमध्ये म्हटलंय, घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी काय म्हटलंय की जे लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधींनी समाज कल्याणाचं काम केलं पाहिजे. पण आज समाज कल्याणाचं काम होत आहेत का? एक लक्षात घ्या, ज्या उमेदवारांचं 2008 मध्ये संपत्ती 8 कोटीची होती त्या उमेदवारांची संपत्ती आज 2024 मध्ये 125 वर कोटीवर गेली. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय देणार? कुठं कोणाचा पैसा आहे, कुठून पैसा येतोय तो आणि हा पैसा तुम्ही काय करता? माझा स्पष्टपणे एक प्रश्न आहे तुम्हा पत्रकारांना, अगदी सत्सग बुद्धी स्मरून तुम्ही तुमच्या मनाशी विचारा, तुम्ही विचार करा की जर तुम्ही 15 वर्ष सातत्याने तुम्हाला मिळाली संधी, 15 वर्ष तुम्ही निर्वाह आमदार, 15 त्याच्यापैकी 8 वर्ष तुम्ही या मंत्री, अशा अवस्थेमध्ये जर तुम्ही 15 वर्षात काम केलं असतं तर आज ज्या पद्धतीने तुम्हाला प्रचार यंत्रणा राबवावी लागते ती राबवावी लागली असते का? नाही राबवावी लागली असते. तुम्हाला एक सांगोल्याचं उदाहरण देतो. सांगोल्याचे आमदार आपले पाटील, नाही शहाजीबापू पाटील नाही, अगोदर गणपतराव देशमुख.
शहाजीबापू गणपतराव देशमुख.
गणपतराव देशमुख हे 55 वर्ष त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होतं की जो माणूस शेवटच्या निवडणुकीमध्ये रिक्षा घेऊन फिरत होता, त्या 55 वर्षात त्याला कधी प्रलोभन दाखवायला लागली नाही, पैसा वाटवावा लागला नाही, पण ते निवडून यायचे. माझ्या माहितीप्रमाणे अर्चनाताईमध्ये मी जो स्पार्क बघितलाय तो स्पार्क असा आहे की अर्चनाताई त्याच मार्गाने काम करणार आहेत. आज मी तुम्हाला सांगू, अर्चनाताईंची घरची परिस्थिती अतिशय सधन आहे, अर्चनाताईंची माहेरची परिस्थिती अतिशय सधन आहे, ऐशारामात सगळं जीवन जगू शकल्या असत्या. त्या जी त्यांनी अभियंत्याची डिग्री घेतली आहे त्या डिग्रीवर महिन्याला 2 लाखाचं कॉर्पोरेट कंपनीमध्ये नोकरी मिळू शकते, पण ती बाई गेले 7 वर्ष घराघरामध्ये जाते, पक्ष बघत नाही, जात बघत नाही, धर्म बघत नाही. तर अशा उमेदवाराच्या शोधात माझ्यासारखा मतदार होता. मी जुना भाजपचा कार्यकर्ता, ही भूमिका तात्पुरती बाजूला ठेवा. आम्ही भाजपचे कसले कार्यकर्ते? आम्ही भाजपचे असे कार्यकर्ते होतो की सुरेश प्रभू सारख्या राष्ट्रनिर्माण काम करणाऱ्या माणसासाठी आम्ही जीव तोडून काम करत होतो, पदरमण करून. त्याच भूमिकेतून अर्चनाताईंना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आणि तुम्हाला मी शेवटचं सांगतो, मी ज्या ज्या गावात फिरलो, ज्या ज्या सगळ्या घटकांशी बोललो, त्या घटकांचं स्पष्ट मत असं आहे की आम्हाला पण तुमचा पैसा नको. ज्या प्राथमिक प्रश्न आहेत, आरोग्याच्या प्रश्नाची काय परिस्थिती आहे हो? शिक्षणाच्या प्रश्नाची काय परिस्थिती आहे, रोजगाराच्या प्रश्नाची काय परिस्थिती आहे. अर्चनाताई निवडून येणार आहे मला खात्री आहे आणि त्या उद्या आमदार झाल्या आणि त्याही वेगळ्या मार्गाने जातात असं मला जर दिसलं तर पहिला पत्रकार परिषद घेणारा मी असेल या मतदारसंघामध्ये अर्चनाच्या विरोधात. तर आम्ही मदत यासाठी करतो, तुम्ही सर्वसामान्याचे प्रतिनिधी म्हणून काम करणार ही तुमची कमिटमेंट आहे. त्या कमिटमेंटसाठीच मी त्यांना अपक्ष उमेदवार म्हणून पाठिंबा देतो. धन्यवाद.